माय मराठी माय बोलीचं महाचॅनल.
आज आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस शारदा महाविद्यालय परभणी येथे प्रकट मुलाखतीच्या अनुषंगानं आपण या ठिकाणी जमा झालेलो आहोत. अमूर्त संस्कृती संचित या विषयावर अफाट असं ज्ञान घेऊन ती माहिती सर्वांना देण्यासाठी, सांगण्यासाठी लोकसाहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर साहेब खंदारे सर या ठिकाणी आलेले आहेत. प्रथम त्यांचं स्वागत या ठिकाणी मी करू इच्छितो. डॉक्टर साहेब खंदारे सरांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी संत तुकाराम महाविद्यालयाचे ग्रंथपाल श्री गरड सर या ठिकाणी त्यांचं स्वागत करतील. त्यांना विनंती करतो की त्यांनी साहेब खंदारे सरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं.
नाही, असं आहे काय.
यानंतर नांदेडहून आलेले कवी, साहित्यिक व कथाकार म्हणून प्रसिद्ध असलेले श्री शिवाजी आंबोलकर सर या मुलाखतीसाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत, म्हणून त्यांचंही स्वागत या ठिकाणी मी या ठिकाणी श्री दत्तात्रय चव्हाण सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
वेळेच्या आत आले. या कथाकार.
यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला सुप्रसिद्ध असलेले कवी, गझलकार म्हणून ज्यांची ख्याती आहे असे अहमदपूरचे राजेसाहेब कदम सर या ठिकाणी वेळातला वेळ काढून या मुलाखतीचं प्रकट असं चित्रीकरण करण्यासाठी आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करू इच्छितो. मी स्वतः या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो.
ते पडल ते.
नाही, इकडे. त्यानंतर या मुलाखतीसाठी लातूरहून आवर्जून या ठिकाणी आलेले स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मराठी विभागाचे मंडळाचे सदस्य डॉक्टर कान जाधव सर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचंही स्वागत या ठिकाणी मी सचिन खडके सरांना विनंती करतो त्यांनी करावं.
हम्म, इथं इथं इथं.
त्यानंतर या कार्यक्रमासाठी कृषी विद्यापीठ परभणी चे
कवी,
कवी या ठिकाणी माननीय दत्तात्रय चव्हाण सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही स्वागत या ठिकाणी मी शिंदे सरांना विनंती करतो की त्यांनी करावं.
मराठी, हिंदी आणि उर्दूत लिहिणारे कवी आहेत बरं का.
बहुभाषिक बहुभाषिक.
संत तुकाराम महाविद्यालयाचे ग्रंथपाल श्री तुकाराम गरड सर या ठिकाणी या मुलाखतीसाठी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचंही पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी खडके सरांना विनंती करतो, त्यांनी स्वागत करावं. सर्व उपस्थित मान्यवरांचं या ठिकाणी मी शब्दसुमनानं स्वागत करतो.
नाही मॅडम, तर करा ना प्रातिनिधिक.
जाधव मॅडम आणि
लोकरे मॅडम, या दोघींनाही विनंती आहे,
दोन्ही मॅडमचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी खडके सरांना विनंती करतो, त्यांनी दोन्ही मॅडमचं या ठिकाणी स्वागत करावं.
तुम्ही जाऊनच करा तिकडे. पण येऊ दे, आले येऊ दे, आले. हो. तर हे दोघंच राहिलेले आहेत, त्या दोघांचाही मी ये बेटा, दोघंच कसं काय तो मागे ये रे, क्या बात, चल ठीक.
या छोटेखानी स्वागत समारंभानंतर पुढील सूत्र मी डॉक्टर सचिन खडके सरांकडे या ठिकाणी सुपूर्द करतो. डॉक्टर सचिन खडके सर.
हा ये.
मुलाखत सुरू करण्यापूर्वी प्रास्ताविक पर दोन शब्द या ठिकाणी माननीय डॉक्टर कांत जाधव सर या ठिकाणी बोलतील.
प्रास्ताविक.
Sir mike.